मुंबई महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या प्रारूप प्रभाग रचनेवरील हरकती सूचनांवरील सुनावणी प्रक्रिया पूर्ण. 3 दिवसांच्या प्रक्रियेमध्ये एकूण 494 हरकती आणि सूचनांवर सुनावणी. मराठा आरक्षणावरून ओबीसी नेते आक्रमक. आरक्षणासंदर्भात पुढची दिशा ठरवण्यासाठी आज Nagpur मध्ये ओबीसी नेत्यांची बैठक. वडेट्टीवारांच्या नेतृत्वामध्ये बैठकीचं आयोजन. आरक्षण मिळवण्यासाठी देखील अनेकांनी बलिदान दिलं, आता वाचवण्यासाठी बलिदान दिलं जात आहे. कुणीही आत्महत्या करण्याचा प्रयत्न करू नका, भुजबळ यांचं आवाहन. एका व्यक्तीच्या सांगण्यावरून उद्रेक होतो, कधीतरी त्यावर बोला. शिकलेल्या नेत्यांनी याचं उत्तर जरूर द्यावं, भुजबळांचा जरांगेंना खोचक टोला. आरक्षण का रद्द करायचं आहे? तुम्ही इतके दिवस आरक्षणाचा फायदा घेतलात, प्रगत झालात, मग आता आरक्षण सोडा ना. आतापर्यंत तुम्ही आमचं आरक्षण खाल्लं, जरांगेंची टीका. 3 ते 4 दिवस मुंबई शहरामध्ये हायदोस घातला, शासनाला वेठीस धरून जीआर काढला. शासनाने काढलेला जीआर ओबीसींच्या मुळावर उठवणारा, मंत्री छगन भुजबळ यांची टीका. आमची मुलं मुंबईमध्ये गेलीत आणि त्यामुळे मुंबईमध्ये संस्कृती दिसली. महाज्योतीला हजारो कोटी दिले तेव्हा आम्ही काही म्हणालो का? जरांगेंचा भुजबळ यांच्यावर निशाणा. शासनाचा जीआर आम्ही रद्द करूनच राहणार. सरकारने काढलेल्या जीआरमुळे ओबीसींचे राजकीय अस्तित्व संपतंय, नवनाथ वाघमारेंची टीका. आम्ही जबाबदारीने तुम्हाला मतदान दिलं, तुम्ही मात्र झुंडशाहीला घाबरून जीआर काढला. ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचा मुख्यमंत्र्यांवर निशाणा. मुख्यमंत्री एका जातीचे आहेत का, हाकेंचा सवाल. भारत पाकिस्तान क्रिकेट संबंधांवर सरकारच्या धोरणाचं पालन. आम्ही पाकिस्तानसोबत द्विपक्षीय मालिका खेळणार नाही, फक्त बहुराष्ट्रीय स्पर्धांमध्येच खेळू, आयपीएलचे अध्यक्ष अरुण धुमल यांची माहिती. आशिया कप 2025 मध्ये पाकिस्तानची विजयाने सुरुवात. 161 धावांचा पाठलाग करणाऱ्या ओमानला 16.4 षटकांमध्ये 67 धावांमध्ये पाकने गुंडाळलं. यासह पाकने 93 धावांनी नोंदवला मोठा विजय. जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिपच्या उपांत्य फेरीमध्ये भारतीय बॉक्सर मीनाक्षी हुड्डाचा प्रवेश. यावर चॅम्पियनशिपमधील भारताचं चौथं पदक निश्चित.
फिफा 2026 मध्ये होणाऱ्या विश्वचषक फुटबॉल स्पर्धेच्या तिकीट विक्रीला जगभरातून प्रचंड प्रतिसाद. तिकीट विक्री सुरू झाल्यानंतर पहिल्या 24 तासांमध्येच 210 देशांमधील तब्बल 15 लाखांहून अधिक तिकिटांसाठी अर्ज दाखल. आहान पांडे आणि अनीत पड्डा या नवोदित जोडीचा ब्लॉकबस्टर सय्यारा OTTवर रिलीज. जेनझी डोक्यावर घेतलेला सय्यारा आता नेटफ्लिक्सवर. 16 जुलैला सिनेमागृहांमध्ये झाला होता रिलीज. गँगरेप प्रकरणामधील आरोपी असलेल्या अभिनेता आशिष कपूरला सशर्त जामीन. ये रिश्ता क्या कहलाता है फेम अभिनेत्याला 3 सप्टेंबरला झाली होती अटक. अभिनेत्री करिश्मा कपूर आणि तिची सवत प्रिया सचदेव यांच्या वकिलांमध्ये वाद. न्यायाधीशांसमोर झालेल्या वादाचा व्हिडिओ व्हायरल. संजय कपूर यांच्या संपत्तीवरून मोठा वाद. अभिनेत्री दिशा पटानीच्या बरेलीमधील घरावर गोळीबार. गोळीबाराची जबाबदारी गोद्रा ब्रार टोळीनं स्वीकारली. सनातन धर्माचा अपमान केल्यास जिवंत सोडणार नाही असाही इशारा दिला.